भंडारा शहरातील नागरिकांच्या ज्वलंत समस्यांकडे नगरपरिषद प्रशासनाकडून सातत्यानं होत असलेल्या दुर्लक्षाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं आज दिनांक दहा सप्टेंबर रोजी नगरपरिषदेसमोर भव्य जनसुनावणी आंदोलन केले. शहरात पाणीटंचाई, गटार व सांडपाणी व्यवस्थापनातील त्रुटी, रस्त्यांची दुरवस्था, नाली सफाईचा अभाव, कचरा संकलनातील अकार्यक्षमता तसेच रस्ते, वीज व इंटरनेट तारा व्यवस्थापनातील गैरसोय या कारणामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आरोग्य सुविधा अपुऱ्या असणे आणि शासकीय कामकाजातील दिरंगाई यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. या सर्व प्रश्नांवर नागरिकांच्या थेट सहभागातून चर्चा करून तातडीनं उपाययोजना करण्यासाठी ही जनसुनावणी आयोजित करण्यात आली.
माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या ओबीसीला आरक्षण न मिळाल्यामुळे चार वर्षापासून थांबलेल्या आहेत आणि पूर्ण रिमोट कंट्रोल भंडारा शहराच्या सुद्धा आणि भंडारा जिल्ह्यात जेवढ्या नगर परिषदा आहेत, नगर परि परिषद आहेत, त्यांचा रिमोट कंट्रोल राज्य सरकारच्या हातात आहे. त्यामुळे इथं नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही, यांचे घराणे ऐकण्यासाठी कोणी उपलब्ध मिळत नाही. लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करतात आणि मुख्यमंत्री सांगतात की महाराष्ट्रामध्ये रामराज्य आहे, त्यांचे प्रतिनिधी सांगतात की महाराष्ट्र राज्यामध्ये रामराज्य आहे. पण मला हे म्हणायचं आहे की आपण रामायण महाभारत सगळे सिरियल पाहिलेलं आहोत. रामाच्या राज्यामध्ये कोणी दुखी राहत नव्हता. रामाच्या राज्याच्या राज्यामध्ये प्रवेशद्वारावर गेला तर त्याला न्याय मिळत होता. रामाच्या राज्यामध्ये कोणी आत्महत्या करत नव्हत्या. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपले देवाभाऊ काल मोठमोठ्या जाहिराती छापल्या त्यांनी, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये सुद्धा कोणी अन्याय म्हणजे अन्यायापासून वंचित राहत नव्हता, म्हणजे न्याय मिळत होता. पण आज अशी परिस्थिती आहे की भंडारा शहरात लोकांचे घराणे ऐकण्यासाठी कोणी नगरसेवक नाही.